तर प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 31 मेच्या भागात नेमकं काय घडणार, चला तर मग जाणून घेऊया. सायली मधुभाऊंच्या चिंतेत असते आणि ती सारखी मोबाईलमध्ये त्या न्यूज चॅनलचा व्हिडिओ बघत असते. अर्जुनला वाटतं की सायली नक्कीच तो व्हिडिओ बघत असेल, त्यामुळे सायली व्हिडिओ बघत असतानाच अर्जुनचा त्या मोबाईलवरती फोन येतो. सायली तो फोन उचलते आणि अर्जुन तिकडून म्हणतो की सायली तुम्ही तोच व्हिडिओ बघत आहात ना? सायली म्हणते की हो. अहो पण तुम्हाला कसं माहिती, ह्या घरात तुम्ही CCTV वगैरे बसवले तर नाही ना? अर्जुन म्हणतो त्यासाठी मला CCTV कॅमेऱ्याची गरज नाही. सायली तू आता फोन ठेव आणि जरा आराम कर आणि सारखा सारखा मधुभाऊंचा विचार करू नकोस. अर्जुन म्हणतो त्यासाठी मला CCTV कॅमेऱ्याची गरज नाही. आता सायली तू फोन ठेव आणि काळजी करू नकोस आणि जरा आराम कर, नाहीतर तुला त्रास होईल. सायली म्हणते की मला काही त्रास वगैरे होत नाही. अर्जुन म्हणतो की सायली तुला माझी शपथ आहे, तो व्हिडिओ तू पुन्हा बघायचा नाही. आणि सायली म्हणते आता झालं ना, तुम्ही शपथ घातली म्हणजे आता मी तो व्हिडिओ परत बघणारच नाही. मग अर्जुन सायलीला म्हणतो की काळजी घे सायली, आणि अर्जुन फोन ठेवून देतो. तर इकडे दुसरीकडे कल्पनाताई, सुभेदार आणि प्रिया तिघेही एकत्र आलेले दिसत आहेत. प्रिया कल्पनाताई आणि सुभेदारांना रडून रडून सांगते की मी माझी बाजू मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. सुभेदार प्रियाला म्हणतात की मधुभाऊंचं देखील काहीतरी म्हणणं असेल ना, आपण त्यांची बाजू ऐकायला नको का? तू जेव्हा चुकली होती तेव्हा तुझी पण बाजू ऐकली होती ना आम्ही. हे ऐकून प्रिया नाटकं करून म्हणते म्हणजे मी खोटारडी आहे का असं तुम्हाला म्हणायचं आहे? प्रिया म्हणते की मी मान्य करते की तेव्हा साक्षीने माझ्यासोबत ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला आणि मी ती वाढून दिली, पण ते इतकं महत्त्वाचं असेल तेव्हा मला ते एवढं समजलं नाही. प्रिया तिची नाटकं करून रडून रडून म्हणते की मी खोटारडी नाहीये, मी खोटारडी नाहीये. आणि मग कल्पनाताई तिला सावरत बेडवरती बसवतात. सुभेदार म्हणतात की तन्वी ऐक, हे काय कोर्ट नाही आणि मी काय तुला जाब विचारला नाही, त्यामुळे रडायची काही गरज नाहीये. तन्वी म्हणते की मी काहीतरी चांगल्यासाठी बोलायला लागले तर हे असं झालं, आता मी काही बोलणारच नाही. आणि ती तिथून निघून जाते. तन्वी रागाच्या भरामध्ये निघून गेल्यानंतर कल्पनाताई सुभेदारांना म्हणतात की घरामध्ये पहिलीच इतकी कटकट सुरू आहे, त्यामध्ये आता तुम्ही आपल्या सुनेला देखील दुखावणार आहात का? सुभेदार यावरती म्हणतात हे बघ, तू जरी मानत नसली तरी आपल्याला दोन सुना आहेत. हे बघ, धाकट्या सुनेचे लाड करायचे म्हणून मी मोठ्या सुनेला त्रास होऊन देणार नाही, असं चिडूनच सुभेदार कल्पनाताईंना म्हणतात. तर इकडे दुसरीकडे तन्वीचे वडील म्हणतात खरंच हे खूप आश्चर्यकारक आहे, कारण आश्रमाची पहिलीच केस कोर्टात सुरू असताना आणखी एक डेड बॉडी आश्रमामध्ये सापडली, हे खरंच खूप विचित्र आहे. आणि मीडियाकडे काहीही पुरावे नसताना मीडिया म्हणतो की हा खून मधुभाऊंनीच केला आहे, हे कशावरून? हे ऐकून महिपतला जरा भीतीच वाटते. मग प्रतिमाताई म्हणतात की पोलिसांकडे याचे काही ठोस पुरावे असतील का? तन्वीचे वडील याच्यावरती म्हणतात की नाही, नसणारच आहेत त्यांच्याकडे काही पुरावे. मला देखील आश्चर्य वाटते की दामिनीने सुद्धा याच गोष्टीची मुलाखत मीडियामध्ये घेतली आहे आणि त्या आश्रमामध्ये झालेल्या खुनाचा संशय मधुभाऊंवर डायरेक्ट कसा काय घेऊ शकताय?
आणि तो मृतदेह त्या आश्रमामध्ये सापडला हे फक्त पुरेसं कारण नाही मधुभाऊंवर संशय घेण्याचं. महिपत यांचं पितळ उघडं पडू नये यासाठी महिपत म्हणतो की दामिनी इतक्या मोठ्या ॲडव्होकेट बोलत असेल तर त्यामागे काहीतरी तथ्य तर नक्कीच असेल ना. आणि एका माणसाने जर एक खून केला आणि त्यानंतर परत त्याने दुसरा खून केला तर त्यामध्ये आश्चर्य असं होण्यासारखं काय आहे दादा? यावरती प्रतिमाताई मध्येच म्हणतात की मधुभाऊंनी पहिला देखील खून केला असेल यावरती देखील माझा काडी मात्र विश्वास नाहीये. महिपत प्रतिमाताईला म्हणतो की तुझा विश्वास असेल किंवा नसेल यावरती न्यायव्यवस्था थोडी चालते नाही का दादा? आणि दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं असं आहे. वरवर साधी भोळी दिसणारी माणसं खुनी दरोडेखोर निघू शकतात. विचार ना दादाला, दादाला देखील त्यामधला अनुभव आहे. तन्वीचे वडील म्हणतात की मला हे सुद्धा कळतंय की कोर्टाने निर्णय द्यायच्या अगोदरच सोशल मीडियावर मधुभाऊ दोषी आहे असं सांगितलं जात आहे. हे ऐकून महिपतला चांगला धक्काच बसतो आणि त्याचं तोंड बघण्याजोगी होतं. आणि मग नको नको ते व्हिडिओ व्हायरल केले जातात आणि ते मग लोक बघतही नाही हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे. आणि यासाठी खूप मोठं प्लॅनिंग केलं गेलं आहे. आणि तो मृतदेह आश्रमामध्ये ठेवण्यामागे देखील काहीतरी कारण असणार, त्याशिवाय असं मृतदेह तिथे ठेवला जाणार नाही. हे ऐकून महिपतला अजूनच जास्त टेन्शन येतं आणि त्याचा चेहरा अजूनच पडत जातो. महिपत म्हणतो की असं जाणून बुजून कोण कशाला करेल दादा? तन्वीचे वडील म्हणतात की मला आता दाट संशय यायला लागला आहे की ती बॉडी ठेवण्यामागे मधुभाऊंना अडकवण्याचा जाम प्लॅनिंग केला गेला आहे. याबद्दल बोलण्याआधी मला संपूर्ण माहिती बघायला पाहिजे आणि त्यावरती अभ्यास करायला पाहिजे आणि याबद्दल मी पोलीस स्टेशनला पोलिसांसोबत नक्कीच बोलेलच. महिपत मनातल्या मनात म्हणतो की प्रियाचा खोटेपणा कोर्टात उघड झाल्यानंतर सर्वजण मधुभाऊंच्या बाजूने वळत चालले आहेत. महिपतला टेन्शन येतं की दादा आणि अर्जुन दोघेही एकत्र आले आणि ह्या केसचा निर्णय जर लागला तर माझ्यापर्यंत यायला यांना काही जास्त वेळ लागणार नाही. रात्र झालेली असते. अर्जुन सायलीसाठी कॉफी घेऊन येतो. सायली म्हणते अहो मी खाली जाणारच होते आणि मी कॉफी घेऊन आलेच असते. अर्जुन म्हणतो की तू इथून उठायला नको म्हणून मी कॉफी घेऊन आलो आहे. अर्जुन म्हणतो की सायली घाबरू नको, कॉफी मी केली नाहीये, विमलताईंनी केली आहे, फक्त मी घेऊन आलो आहे. सायली जरा इमोशनल होऊनच म्हणते की सर्वजण घरात माझी किती काळजी घेतात आणि दादा तर माझी इतकी काळजी घेतात की माझ्या सख्या वडिलांनी देखील माझी इतकी काळजी घेतली नसेल कधी. सायलीला तो घडलेला क्षण आठवतो. सुभेदार म्हणतात की तुला इतकंच वाईट वाटतंय तर दे जरा दे, सायलीचे थोडे पाय दाबून दे, 10-15 मिनिटं जरी पाय चेपले तरी तिला जरा बरं वाटेल. सायली अर्जुनला सांगते की तन्वीला वाटतं की मला सगळ्यांचीच काळजी आहे असं ती सर्वांसमोर दाखवते, त्यामुळे बाबांनी तिची तिच्या शब्दात चांगलीच परीक्षा घेतली. अगं खरं तर त्या तन्वीची तुझ्या पायाजवळ देखील बसण्याची लायकी नाही, पण त्या तन्वीने तुझे पाय चेपले हे बाबांनी खरंच खूप भारी केलं. हे बोलता बोलता दोघेही खुश होतात आणि दोघांच्या चेहऱ्यावरती हसू येतं. सायली म्हणते हे सांगण्यासाठी मी दुपारी तुम्हाला फोन केला होता, पण तुम्हाला फोन करायच्या अगोदर मी तो व्हिडिओ बघितला आणि त्यामध्येच भरकटून गेले.
आणि तो व्हिडिओ मी बघता बघता तुम्ही लगेचच मला फोन केला आणि मी काही काळजी करू नये म्हणून तुम्ही मला शपथ दिली आणि तो व्हिडिओ बघायचा नाही असं सांगितलं. सायली म्हणते की तुम्ही मला शपथ दिली की तो व्हिडिओ बघायचा नाही, तो व्हिडिओ नाही बघितला, पण आता पुढे काय होणार? अर्जुन म्हणतो की आता पॉझिटिव्ह निर्णय आपल्याकडून आला आहे. ते डेड बॉडीचा चेहरा जरी निकामा झाला असेल तरी टेक्नॉलॉजीच्या मदतीने तो चेहरा कोणाचा होता, कसा होता हे आपल्याला समजणार आहे. सायली आश्चर्य होऊन म्हणते की असं करता येतं का? अर्जुन म्हणतो की हो करता येतं, आता टेक्नॉलॉजीच्या मदतीने सर्व काही शक्य आहे. अर्जुन म्हणतो की हो शक्य आहे, पण तो चेहरा ओळखण्यासाठी तुला तिथे असणं आवश्यक आहे, त्यामुळे आपल्याला पुढचा तपास घेण्यासाठी सोयीस्कर जाईल. अर्जुन म्हणतो की तुला बरं नाहीये, पण हे तुला मी सांगितलंच नसतं, पण हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे म्हणून तुला हे सांगतोय. सायली म्हणते की मी जरी अंथरुणावर पडलेले असते तरी देखील मी तुमच्यासाठी आले असते. हा केसचा लवकरच निर्णय लागावा यासाठी मी तुम्हाला जमेल तितके प्रयत्न करेल. अर्जुन म्हणतो की बरं बरं, ती कॉफी थंड होती तेवढी पिऊन घ्या. अर्जुन आणि सायलीचं आतमध्ये बोलणं सुरू असतं, हे प्रिया बाहेरून ऐकत असते. हे ऐकून प्रिया तोंडाला हातच लावते. हे ऐकून तन्वी थरथर कापते आणि म्हणते मेलेल्या माणसाचा चेहरा परत बघता येतो हे सर्वात पहिल्यांदा महिपतला सांगायला पाहिजे. आणि मग घाबरून प्रिया महिपतला फोन करते आणि एवढ्या रात्री फोन केल्यानंतर महिपत चिडून फोन उचलतो आणि म्हणतो की तुला दोन दोन बाप दिले आहेत, पण एका सुद्धा बापाने तुला शिकवलं नाही का फोन कधी करायचा. प्रिया म्हणते की फोन उचलला ना की जरा हॅलो बोलायची पद्धत असते, तुम्हाला जरा पद्धत वगैरे आहे की नाही. महिपत म्हणतो की एवढ्या रात्री मी फोन उचललाय ते तुझं नशीब समज चिचुंद्रे, कामाचं काय आहे ते पहिलं बोल. तन्वी हळू आवाजात बोलते आणि म्हणते की कामाचं बोलायलाच फोन केला आहे. ते म्हणतात की टेक्नॉलॉजीचा वापर करून मेलेल्या माणसाचा चेहरा परत आपल्याला बनवता येतो. अर्जुन सायलीला तिथे घेऊन जाणार आहे आणि मग त्या सायलीला त्या बॉडीची ओळख पटेल. महिपत म्हणतो की टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याचे कान, नाक, डोळे सर्व काही समजेल, पण तो खून मधुभाऊनीच केलाय हा आरोप त्याच्यावरती लागणारच ना. ठेव फोन आणि मला परत फोन करू नकोस. तन्वी मनातल्या मनात म्हणते की ठीक आहे, कोणी लक्ष देत नाही ना, नको देऊ दे. मला सायलीच्या पाय चेपायला लावले ना, आता नाही ना अर्जुन आणि सायलीच्या पायाखालची जमीन सरकवली तर माझं नाव देखील प्रिया नाही.